श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, चला तर आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे बघा, आपला समोरचा गळा मोठा जर झाला खालीवरी तर असा कट करून घ्यायचा आहे. जास्त करून हुकपट्टीच्या साईडकडून मोठा होतो आपला भाग. दोन्ही साईडनं आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता बघा, इथे आपल्याला पाठीचा भाग ठेवून घ्यायचा आहे. उलटी बाजू आपल्याला समोर ठेवायची आणि टिकमार करायची मध्यभागी अशा पद्धतीने. तर इथे आपल्याला आता आयपट्टी जी आहे ती आपल्याला टिकमारच्या समोर ठेवायची आहे आणि हुकपट्टी बरोबर टिकमारपर्यंत ठेवायची आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला व्यवस्थित दोन्हीही भाग अशा पद्धतीने धरायचे आहे आणि समोरचा जो शिल्लकचा भाग झाला तो कट करायचा आहे. आता आपल्याला मोंढ्याच्या साईडकडे ही खालीवरी भाग झालेला आहे तो व्यवस्थित कट करायचा आहे. आता इथे आपण शोल्डरला एक टीप मारून घेऊ 0.25 इंच. धागे दोरे निघलेले कट करून घेऊ. इथे आता इकडली बाजूही आपण ठेवून घेऊ. बरोबर टिक मारच्या व्यवस्थित दोन्हीही बाजू धरायच्या आहेत आणि शिल्लकचं कापड अशा पद्धतीने खडूनी तुम्ही रेष ओढून घेऊ शकता आणि ते कट करून घ्यायचं आहे. आणि समोरचा भाग थोडासा कमी जास्त होतच असतो, त्यामुळे पाठीच्या भागाला काहीच करायचं नाही. इथे 0.25 इंच मी शोल्डर दोन्हीही टीप मारून घेते 0.25 इंचावर आणि धागे दोरे कट करते. आता बघा, आपल्याला हा भाग पलटी करायचा आहे, फोल्ड करून घ्यायचा आहे. परत 0.25 इंचावर आपल्याला इथे टीप मारायची आहे, लॉक टाकायचं जेणेकरून उसवणार नाही. इथे 2 टिपा मारायच्या आपल्याला. या साईडची बाजूही मी आता इथे टीप मारून घेते.
आता बघा इथे आपले व्यवस्थित आपल्याला मोंढा दोन्ही साईडला दोन भाग करून घ्यायचे आहे. इथे आपली बाही घ्यायची आहे. समोरचा मोंढा खोल असतो, मागचा मोंढा थोडा शिल्लकचा असतो. जे आपण आकार दिलेला आहे बाहीचा मध्य काढायचा आहे, 6.25ची आहे. इथे मी टिक मार्क करून घेतलेली आहे. आणि जी आपले शोल्डर पट आपण दाबलेला आहे टीप मारलेली ती मागच्या साईडला आपल्याला तो शोल्डर दाबलेला आहे ते टाकायचं आहे. आणि आपल्याला समोरून टिक मार्कपासून नाही शिवत यायचं, थोडं समोरून यायचं जेणेकरून बाहीला आकार येईल. आपल्याला दोन्ही कापड व्यवस्थित धरून टीप मारायची आहे, मोंढा आणि बाही. कुठेही बाही ओढायची नाही आणि मोंढाही ओढायचा नाही. जसा आकार आहे तसे आपल्याला बाही गोल फिरवायची आहे आणि टीप मारायची आहे. आता बघा ही साईड आपल्याला उलटी टाकायची आणि थोडं समोरून टीप मारायची आहे. मोंढा आणि बाही आपला जसा आकार आहे तसा व्यवस्थित दोन्ही बाजू ठेवून आपल्याला टीप मारायची आहे. इथे बघा माझी बाही बरोबर आलेली आहे, बाही मोंढा, त्यामुळे बाही शिल्लकची झाली नाही किंवा मोंढा शिल्लकचा झाला नाही. थोडाफार बाही जर जास्त झाली तर थोडी कट करायची. इथेही मी 2 टिपा मारून घेते व्यवस्थित. तर इथे आपली ही बाही जॉईन झालेली आहे. तर आता बघा हे व्यवस्थित भाग बरोबर आहे की नाही बघायचं. आता इकडली बाही ही आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करायची. हेही बाही जॉईन करताना आपल्याला व्यवस्थित माप घ्यायचं आहे. इथे मध्य काढायचा आणि बाहीचं माप टाकायचं आहे आपल्याला 6.25. तर बाही जॉईन करताना व्यवस्थित दोन्ही बाहीचे माप घ्यायचे आणि जॉईन करायची. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येईल.